धन्यवाद, धन्यवाद. बसून घ्या, बसून शांत घ्या. आता बुवांची खिल्ली. खरंच माझे गुरुबंधू गुरु समान या ठिकाणी सन्माननीय राजूजी निकम बुवा यांचा या ठिकाणी आगमन झालेला आहे. मोरे बुवांचा घराण्याची शान लक्षात घ्या. त्यांना सुद्धाही मोरे बुवांचं मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आता बुवांकडे, बुवांकडे फक्त पंधरा मिनिटच बोलले. आता पंधरा मिनिटामध्ये मी काय काय बोलू, काय काय बुवांना करू, बुवा बोलून दे. बुवा आले आल्या म्हटले, संदीप जोशी बुवांना मी शाहिरी मानाचा मुजरा करतो. आता बुवा तो जोशी बुवा तुमच्या काय स्वप्नामध्ये येतो काय रोज? मी संदीप मोरे बुवा आहे, तो खेडवाला आहे. तुम्ही लांजाचे, तुमची तुमचीच लाल काय, मग खेडवाल्यांची नाही. आम्ही खेडवाले येणार होता हो, आमच्या नादाला लागू नका. पहिलं सांगितलं मी, प्रेमांचं प्रेमानच वागा. हा, म्हणून बुवानी उत्तम आला मी दिलं, प्रश्नच नाही. मस्त आवाज लागला बुवांना सुद्धा, छान लागला. आणि बुवानी संपूर्ण बाणी, संपूर्ण बाणी, संपूर्ण बाणी, संपूर्ण बाणी, हा संपूर्ण बारी गणामध्येच केली. एवढी फरमाईश, एवढी गण, बुवा काय चाललंय काय बुवा, पूर्ण बारी त्याच्यावरती बुवा काय. आणि गण हा दमलं दमलं बुवा, बोलतात अरे पाणी आहे का खाली, पाणी आहे का पियाला, पाणी आहे का बुवा, एवढा दमलास का झिंगलास? म्हटलं म्हणून म्हटलं, अरे लांजेवाले गांजेवाले, आम्ही खेडवाले ते येडवाले आहोत. खेड आमचं वेड लावतं, हे लांजेवाले मोठ्या गांजेवाले. हा आता बुवानी बोलले, भावकीत का कंदाल आहे का, कंदाल कंदाल आहे का भावकीत, भावकीत कंदाल आहे का बुवा बोलले ना. टोपीचा विषय बोलतात. आता वरती पैसे कोण ठेवतो, आता मी काय बुवा काय तुम्हाला काय बोललो कधी काय? तुमच्या डोक्यात टोपी तशी माझ्या डोक्यात टोपी. मी तुम्हाला बरेच कार्यक्रमामध्ये बोललो, हा निळू फुले आहे म्हणून.
मी तुम्हाला कधी बोललो का असा विषय? नंतर नांगराचा विषय आणला, आता कॉमेडी विषय, कॉमेडी बोलू नका, भुवन सारखा विषय, हा नांगराचा विषय त्यांनी काढलेला कॉमेडी. आता मी तुम्हाला सांगतो, ऐका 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 ऐका, आता मी बोलतो. माझी आई आता गावाला गेली, पंधरा दिवस झाले. त्याच्या अगोदर मी बहिणीला पाठवली होती गावाला. मी भाऊजीला बोललो शेत नांगरणी करायची आहे, मामाला पण सांगितलं गावाला. आता आई काय बोलते, आता शेतीवाडी आता आपल्याकडे काय नाही, पण आपल्या घराच्या बाहेर काय असतील, काय तोंड बिंड असतील ते आपल्याला करायला लागेल, लावायला लागतील, पण बैल मिळत नाही. आता जरा मी मामाकडे गेलो, मामाकडे गेल्यावरती मामा काय बोलतो, अरे माझ्याकडे एक बैल आहे, तो चांगला आहे, टापच आहे, टापचा तो टापचा बैल आहे, पण तो चालतच नाही. मग तो मामा बोलतो काय माहितीये का, ह्याच्यावरती कुणी काय केलाय काय, हा बैल चालत का नाही? मग शेवटी आई माझी बोलली की शेती म्हणजे अशीच आहे, पण बैलाला दोष नाही. आई बोलते तो नांगराचा फाल आहे ना, फाल तो जमिनीमध्ये घुसतच नाही सारखा, आता करायचा काय? मग मी सुताराकडे गेलो, मग आमची खाली लांग्यामध्ये सुतारवाडी आहे, तो आमचा सुतार एक बोलकीचा आहे, तो फालुटे लुमणी आमच्याकडे बोलतात. हा, तो बोलतो वरचा मजबूत आहे, सुतार बोलतो वरचा मजबूत आहे पण खालचा जरा लागत नाही, करणार काय? जैसे को तैसा हुआ, नाद नहीं करने का बात करताय आपण. हा, लाल टोपी, हा माझी लालच टोपी आहे, माझ्या देवीन दिलात माझ्या, हे बघा नाव आहे का, देवीन दिलात माझ्या दसऱ्याला. हा, आणि देवीचं जागरण मी आयुष्यभर करणार गणरायाचं, आणि देवीचं जागरण करणार म्हणून बुवा तुमचं गण सुद्धा माझ्याकडे आता आहे. गवळणची कटिंग, आता माझ्या गवळीचं उत्तर बुवाने दिलं. बुवा मला म्हटले हरी सोडून गेला माईला सजवायला, गवळणचं उत्तर बुवा. विषय माझा त्या गवळीमध्ये एक नाही तीन पाठ आहे. तुम्ही एक बाजू मांडली, उत्तम आहे, उत्तम आहे, उत्तम आहे, परंतु अजूनही विचार करा, बुवांचा मला प्रश्न आहे, त्याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. मी नाही ते नाहीच म्हणतो, आताही माझ्याकडे आहे पण पुरावा नाही बुवा. लोकांचं ऐकून मोरे बुवा बोलणार नाही, माझ्याकडे पुरावा असेल तरच बोलणार आहे. हा मोरे बुवाचा शब्द आहे. आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर म्हणतात बुवा जर हे सांगितलं तर पटत नाही, ते सांगितलं तर पटत नाही, काहीतरी बाजू सोडवा. बुवा जर तुम्हाला बाजू दिली, जर बाजू दिली तर उत्तर सोपं, एकदम सोपं आणि सोपं आहे, लक्षात घ्या. बाजू देणारा मोरे बुवा नाही, म्हणून पहिला ठोशा बुवा ना बघा. आता मोरीन बाय मोरीन बाय त्याची कटिंग देतो गवळीची, पण आता एक बार देतो बुवाला, बार राग देतो, राग.
रेकॉर्ड ब्रेक केला या त्याने हाफ आणि फुलच्या गुन्ह्यात. आ बुवा गाऊन दाखव, मी म्हणेन. फरमाईश आली, गणाची फरमाईश आली, माझ्या गवळणीची फरमाईश आली. बुवा मोठेपणा केला नाही, पैसा आलं पैसा आलं बुवा घेऊन गेलास तू. हा मोठेपणा करतोय असा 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 नाचतंय. आता बोललो असतो कोल्हापूर बुवा मस्त गाणं गायलो, तुम्हाला पण घेतो वायस वायस. हा बघा, हा विषय कसा आणलाय बघा. अरे ही डबल भारी तुला पडेल भारी, अशी दावी नकला मी झकास. अरे ही डबल भारी तुला पडेल भारी, अशी दावी नकला ही झकास. अरे तुझी बुवा सरनाई माझी तुझ्या, सरनाई माझ्या तू नकास. आज फिका पडलाय विकास. विकास प्रगती म्हणून बोलतोय बुवा. पहिल्या बारीमध्ये बोललो, आई बाप वडील खानदान हे सोडून कोण नाही बोलतो. जर तुम्ही मला बोललात तर बाबा माझे पण कपडे आहेत ना उतरवून, हा आपण सगळ्यांचे उतरवतो. नाद नाही करणे का बात करताय आपण. डबल भारी पडेल भारी, डबल भारी पडेल भारी, हा ही डबल भारी पडेल भारी, डबल भारी पडेल भारी. अशी दावीन कला मी झकास, अशी दावीन कला मी झकास. सर नाही रे माझ्या नकास, सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास. सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास. अरे भारी पडेल भारी डबल भारी पडेल भारी, अशी दावीन कला मी झकास, अशी दावीन कला मी झकास. चला. हा गाण्यात नाही बुवाच्या ताल, झालाय बघा असा बेताल. अरे अरे फुगू नये तत असे हे गाल, फुगू नये तत असे हे गाल, स्वतःची करतात स्वतःच लाल. अरे लोकही सारी निघाली घरी, लोकही सारी निघाली घरी, अशी बारी केला यांनी भकास, अशी बारी केला यांनी भकास. चल नाही रे माझ्या नकास लांबोरे बुवा, ओ कोल्हापुरे बुवा, चल नाही रे माझ्या नकास, झालाय फिका विकास. चल नाही रे माझ्या नकास, आज झालाय फिका विकास. अरे डबल भारी पडेल भारी, डबल भारी पडेल भारी, अशी दावीन कला मी झकास, अशी दावीन कला मी झकास. हो विषय आला विषय. गवळीची कटिंग आलेली आहे, फक्त मला बोलले पंधरा मिनिटं आठ मिनिटं दहा मिनिटं आहे, सात मिनिटं. ठीक आहे, आता बोलू बोलू बोलू. या ठिकाणी Golden India facility manager management Shashi Govalkar यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. त्यांना सुद्धा मोरे बुवांचा शाहिरी मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. हा गट राहू द्या, बुवांचीच गवळा त्याला उत्तर द्यायचं आहे. बुवा बोलले ना बाजूला बाजू सोडवायची म्हणून. माझ्या हरणीला कारभारणीला बुवांची गवळण बघा, बाबा उत्तर देतोय, पटेल तर ऐका. हा, गवळण तरणी अरे अशी ही मोरणी आली खेळायला अंगावर, अशी धरली ग तुझी मारली ग, अशी धरली ग तुझ्या मारली ग भिस्कारी तोंडावर. बुवा ऐका, भाग वेगळे आहेत, भाग वेगळे आहेत, लक्षात घ्या, भाग लय खूप वेगळे आहेत, पण त्यातलं एक उत्तर काय देतो बघा. पटेल मोरे बुवा म्हणतात, अरे या मोरणीनं आणि तरणीनं, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठ हाय. ते बुवा सांगायचं मला येऊन, ही राधा प्रश्न कृष्णाला विचारते, कृष्णाला उत्तर द्यायचा नसतो. शंकर पार्वतीला प्रश्न विचारतो, पार्वती शंकराला प्रश्न विचारते. मग काय म्हणतो ऐका, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठ हाय, काम केलं हे मोठ हाय. मग काम करून तिचे हात धरून व कसे यावा दुसऱ्या बारीमध्ये याने पटवून द्या मला. मग काम करून हात धरून धरतेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरतेस शेवटी पाय. अरे या मोरणीनं, या मोरणीनं आणि तरणीनं, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठ हाय, काम केलं हे मोठ हाय, काम. तीन मिनिटं बोलले. हा, शेवटचं गाणं गातोय, शेवटचं गाणं.
शेवटची दोन मिनिटं बोलले, शेवटचं गीत घेतो. बरोबर बाहेर निघायचं फक्त. उद्या रक्षाबंधन आहे, प्रत्येकाकडे भाऊ बहीण आहे, बरोबर. त्या बहिणीची इच्छा आणि भावाची इच्छा काय असते. आज यांची बहीण मी, ते माझे भाव, माझी बहीण गावाला आहे, मुंबईला सुद्धा आहे, आणि म्हणून मी पण तिचा भाऊ आहे. आज रंगमंची याची बायको असेल, पण उद्या रक्षाबंधन आहे. भाव बहिणीचं प्रेमाचं बंधन कसं असतं फक्त ऐका. या ठिकाणी पैसे पैसे दिलं, पाचशे रुपये कुठे गेलं? अद्विक भिसे यांकडून, अद्विक मनीष भिसे यांकडून पाचशे रुपये दिलेले आहेत. त्यांना सुद्धा मोरे बुवांचा शाहीर मानाचा मुजरा, शाहीर मानाचा मुजरा. मला पण फरमाईश भरपूर आलेली आहे. गावी जायाचं सणाला, गावी जायाचं. आतमध्ये मला हजार रुपये दिले माझ्या मित्राने. सुख गणाशी मागायचं, बुवांचं गाणं, त्याच्यावरती मी बोललो होतो, पण उत्तर नव्हतं ते. गावी जायाचं सणाला, गावी जायाचं. वेळ कमी आहे म्हणून शेवटचं गीत. अरे बापा परी लावली समाया, ताई तायडे, बापा परी लावली समाया.
हे, हे, क्या बात है. हा, ऐका, विषय तोच आहे. हा. बापा परी वेडी माया, बापा परी वेडी मला ही लावली समाया. तायडे ताई, बापा परी वेडी मला लावली समाया, राखी तुला बांधिते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधिते माझ्या भाऊराया.
राखी तुला बांधते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधते माझ्या भाऊराया.
हा, बापा परी वेडी मला लावली समाया, बापा परी वेडी मला लावली समाया.
राखी तुला बांधते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधते माझ्या भाऊराया.
बालपणी केलेस किती माझे तुलाड, जे मागितले दिले, हा मागितले दिले तू जपली आवड.
मागितले दिले तू जपली आवड, मागितले दिले तू जपली आवड.
हा, बालपणी केलेस किती माझे तुलाड, जे मागितले दिले तू जपली आवड.
जे मागितले तू जपली आवड, जे मागितले तू जपली आवड.
हा.